जय हिंद. नमस्कार, माझे नाव मेघना माडेकर आहे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला, सोलापूर. आज मी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची वेशभूषा केली आहे. इंग्रजांनी भारतातून पळून जाण्यासाठी नेताजी सेना तयार केला आणि नारा दिला, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सात्विक सुनील गायकवाड आहे. माझ्या शाळेचे नाव चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला उच्च माध्यमिक विद्यालय आहे. मी मा मी आता सातवी ब मध्ये शिकत आहे. आज क्रांती दिनानिमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा केली आहे. अन्यायाविरुद्ध लढताना आपण स्वाभिमानी व स्वावलंबी ल- बनले पाहिजे. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले पाहिजे. म्हणूनच लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच विजयी होतात. धन्यवाद. मी आता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला सोलापूर आहे. मी गांधीजीची वेशभूषा केली आहे. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, इस भारत को छोड़ के चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अखलाक फयाज शेख आहे. माझ्या शाळेचे नाव चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. मी आता सातवी ब मध्ये शिकत आहे. आज क्रांती भगतसिंग यांची वेशभूषा केलेली आहे. आजादी का सूरज हम देख नहीं सकते, आजादी का सूरज हम देख नहीं सकते, आजादी का सूरज हम देख नहीं सकते, लेकिन लेकिन भारत माता की आजादी हमारे खून में है, लेकिन भारत माता की आजादी हमारे खून में है. भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद.
धर्मावर ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी, दुष्टांच्या संहारासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगानुयुगे जन्म घेईन. अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली, एक दोन वर्ष नव्हे, तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधारात होता आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला. याच युगपुरुषाच्या पराक्रमाची, सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा आपल्यासमोर सादर करीत आहे. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असताना एक दुष्ट कालयवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली.
महाराष्ट्र परकीय स्वारांच्या टाचेखाली भरडला जात होता. अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचार, मंदिरांची तोडफोड, स्त्रियांची, धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती. जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो. अशा वेळी साधू संत, लहान थोर, लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणं घालतोय. अरे जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, तुळजापूरच्या भवानी आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड. सरते शेवटी देवानं गाराणं ऐकलंच. शालिवंशके पंधराशे एक्कावन्न, शुक्ल नाम संवत्सर, उत्तरायण शिशिर ऋतू, फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा, ग्रहमंडलातील सूर्याचा, नक्षत्रातील ध्रुवाचा, या सम छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला. बालवयापासूनच शिवबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात केली, ज्यामधून धर्म अधर्म, सत्य असत्य, न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला. तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमली, जसे की दादोजी कोंडदेव, बाळकृष्ण पंत, रघुनाथ पंत, शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले. एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही, त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे
हे राज्य व्हावे
ही तर श्रींची इच्छा.
ही तर श्रींची इच्छा.